अतिवृष्टीत पूरामुळे ठप्प वाहतूक, सामाजिक कार्यकर्त्यांचा पुढाकार, पर्यायी रस्ता नागरिकांसाठी तयार. गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे सीना नदीला तब्बल तीन वेळा पूर आला. त्यामुळे नगर कल्याण महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. पर्यायी मार्ग असलेल्या वारुळाचा मारुती पुलावरून पाणी गेल्याने शिवाजीनगर, विद्यानगर परिसरातील नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला. दरम्यान पूर आल्यावर वापरल्या जाणाऱ्या काटवण खंडोबा, गाडळकर मळा, विद्या कॉलनी या पर्यायी रस्त्यांचीही दयनीय अवस्था झाली होती. त्यामुळे नागरिकांचे हाल होत होते. ही समस्या ओळखून सामाजिक कार्यकर्ते दत्त गाडळकर, विशाल खैरे आणि विजय गायकवाड यांनी पुढाकार घेत स्वखर्चाने मुरूम टाकून व जेसीबीच्या साहाय्याने रस्ता दुरुस्त केला. आता हा रस्ता पुन्हा नागरिकांसाठी योग्य झाला असून नागरिकांनी तिघा कार्यकर्त्यांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. सामाजिक कार्यकर्त्यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की सीना नदीला पूर आल्यास या पर्यायी रस्त्याचा सुरक्षितपणे वापर करावा.
तर कल्याण पुलावरील जे पाणी वाहत आहे, पुलाचं काम चालू असल्यामुळे येत्या लवकरही तो पूल आता पूर्ण होणार आहे. पण जे चार पाच दिवसापासून कल्याण रोडवासी किंवा कल्याण रोड भागातून येणारे जे नागरिक आहेत त्यांच्या खूप मोठ्या प्रमाणात हाल होत होत आहेत आणि नगर शहराला सगळ्यात जोडणारा हाच रोड आहे. काटवण खंडोबा गाडळकर मळा विद्या कॉलनी ते कल्याण हायवे असा हा रोड आहे. पण या चार दिवसामध्ये खूप नागरिकांचे हाल झालेले आहे, कारण जडणघडणीसाठी सगळ्यात महत्त्वाचा आणि हा एकमेव मार्ग आहे. पण त्यामुळं आणि येत्या काही दिवसामध्ये हवामान खात्याने असा अंदाज दिलेला आहे की चार पाच दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. पण रोड खूप हा महत्त्वाचा असल्यामुळे आम्ही सर्वांनी या रोडचं महत्त्व लक्षात घेऊन आम्ही या ठिकाणी मुरुम सहखर्चाने आम्ही या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. आणि एक सगळ्यांच्या विशाल शेठ असो, विजू भाऊ असो, आम्ही सगळ्यांच्या सहकार्याने हा रोड लोकांसाठी कसा उपयुक्त ठरेल आणि येणाऱ्या काळामध्ये लोकांचे हाल होणार नाही हीच आम्ही सगळ्यांची दक्षता घेतलेली आहे. मी नागरिकांचे जे हाल झाले त्याबद्दल मी सर्वांचे माफी मागतो, पण येणाऱ्या काळामध्ये आपली कोणतीही अडचण होणार नाही ही आम्ही सर्वांच्या वतीने आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद.
गेले काही दिवसांपूर्वी आपण म्हणजे आपल्या नगर जिल्ह्यातच पावसाने थैमान घातले, त्या कारणाने जो कल्याण रोड जो पूल आहे तिथून पाणी, नदीचं पाणी कल्याण पुलाच्या वरून जाते, त्यामुळे नागरिकांचे येणं जाणं हा जो बारा मीटरचा हा जो रस्ता आहे हा म्हणजे एक महत्त्वाचा विषय इकडच्या रहिवाशांसाठी. ते त्या रोडला हे म्हणजे खड्डे, गुडघे इतके खड्डे झालेले असल्यामुळे हे नागरिकांची गैरसोय नाही व्हावा यासाठी दत्ता भाऊ गाडळकर असतील, विजय भाऊ गायकवाड असतील, की मी आम्ही नागरिकांची गैरसोय नाही व्हावा या यासाठी स्वनिधीतून दत्ता भाऊ गाडळकर यांनी मुरुम टाकून नागरिकांची गैरसोय टाळलेली आहे.
नमस्कार, मी सागर बोरुडे आणि हा जो रस्ता आहे हा रहदारीचा नाही तरी पण हा सबस्टिट्यूट म्हणून वापरला जातो आणि अत्यंत गरजेचा रस्ता आहे. आणि भाऊंनी स्वखर्चातून ह्या रस्त्याचं काम जे केलं आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून हा धन्यवाद आणि त्यांचे आम्ही याबद्दल आभार मानतो की नागरिकांची ब- गैरसोय टाळण्यासाठी त्यांनी हे जे चांगलं समाजकार्य केलेलं आहे त्याबद्दल धन्यवाद मानतो.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.